हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Empathy. एम्पथीचा मराठीत अर्थ कल्पनेने दुसऱ्याच्या अंतरंगात शिरून त्याच्या भावना जाणून घेण्याची कुवत, समरसता, सहानुभूती, समानुभूती, समवेदना किंवा तदनुभूती होत आहे. एम्पथीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have deep empathy for animals. दुसरा वाक्य आहे, The mother feels empathy with her daughter. तिसरा वाक्य आहे, She had great empathy with people. चौथा वाक्य आहे, I felt real empathy for my mother and what she had been through. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.